सर्वांना नमस्कार. लॉकडाऊन एक प्रेमकथा अमर मानसी या लव्ह स्टोरीचे एक्केचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मानसीच्या तब्येतीत फार सुधारणा झाली होती. तिचा चेहरा खूप तजेलदार दिसत होता. अमरचं प्रेम आणि मेडिसिन यामुळे ती बरी होत होती. तिचे सगळे नातेवाईक, आई, बाबा, बहीण, भाऊ, अमरचे नातेवाईकसुद्धा तिला येऊन भेटून गेले. पण फक्त अलिशा तेवढी आली नव्हती आणि तिची कोणाला आठवणही नाही आली. अमर सकाळी सकाळी तिला नाश्ता खाऊ घालत होता आणि मग मानसी म्हणाली, अमर, मला सागरला पाहायचं आहे. किती दिवस झालं मी त्याला भेटले नाही, बघितलं नाही. मला त्याची फार आठवण येते. असं म्हणून तिचा कंठ दाटून आला आणि तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आणि अमर म्हणाला, एवढंच ना, मी आईला सांगेन त्याला घेऊन यायला. पण मनू, तो आता आपला सागर नाही राहिला बरं का, असं तो मिश्किलपणे म्हणाला. ती म्हणाली, का हो? अमर म्हणाला, अगं तो आईचा सागर आहे, विसरलीस का तू? आणि बहाद्दर आता तिचंच ऐकतो, माझंही नाही ऐकत. मी हात लावला तरी ओरडतो खच्चून, बदमाश कुठला. आणि ती हसून म्हणाली, मग तो त्यांचाच सागर आहे. आणि अमर चावटपणे तिला घास भरवत म्हणाला, मग म्हणू आपलं काय गो, आपल्याला आपलं बाळ पाहिजे की नाही? सागर तर आईचा झाला. ती थोडी हसली आणि म्हणाली, इश्य काय हे, हे हॉस्पिटल आहे. अमर, भान ठेवा ना बोलताना, कुणी ऐकलं तर काय म्हणतील? अमर तिला असं गोड लाजताना पाहून हळूच म्हणाला, मण्या लाजतेस काय वेडाबाई, तुला लाजताना पाहूनच सगळ्यांना कळेल की तुझ्या मनात काय आहे. तुझे डोळे सगळं खरं खरं बोलतात बरं का. आणि मी काय आता लगेच नाही म्हणत काही, आपण आरामात यावर विचार करू हां. आणि ती हसून म्हणाली, राहू द्या तो विषय, आधी सागरला घेऊन या ना, आईला म्हणावं मला खूप आठवण येते त्याची. मग त्यानं लगेच आईला फोन केला. राजलक्ष्मीनं छोट्या सागरला आणलं तिला भेटण्यासाठी. आता त्याला त्याच्या आजीच्या कुशीची सवय झाली होती. लहान जीव होता तो, त्याला जास्त जो जीव लावणार त्याचीच सवय होणार. मानसीनं त्याला कुशीत घेतलं आणि खूप खूप रडली. तो सुद्धा तिच्या कुशीत जाऊन दूध पिण्यासाठी धडपड करत होता. पाच महिने झाले होते त्याला. त्याच्या चिमुकल्या हातांचा, बोटांचा तिच्या छातीला स्पर्श झाला आणि तिची सगळी ममता उचंबळून आली. तिच्या छातीत सळसळ जाणवत होती. तिची छाती एका क्षणात फुगली, दुधानं टच्च भरली आणि तिला पाणा येऊन तिचा ब्लाऊज दुधानं ओला झाला. पण ती त्याला दूध पाजू शकत नव्हती. किती रडत होती ती, हे शब्दात सांगणं कठीण होतं. जे दूध बाळासाठी अमृत मानलं जातं तेच आज विष बनलं होतं, कारण त्यात मेडिसिन मिसळलं होतं.
डॉक्टरांनी तिला सूचना दिल्या होत्या की बाळाला स्तनपान करायचं नाही. त्यांनी तर तिचं दूध बंद होण्यासाठी औषधं पण सुरू केली होती. तिच्या छातीत पान्हा येत नव्हता, पण आता तिच्या ओटीत सागर आला आणि तिच्यातली करुणा ममता जागृत झाली आणि तिला पान्हा फुटला. हृदयात जर अपार करुणा असेल, ममत्व असेल तर एखाद्या वांझोट्या बाईला सुद्धा पान्हा फुटतो. मग ही तर सागरची आई होती, जन्मदात्री, पण ती अगतिक होती, हतबल होती. ती तिच्या तान्ह्या मुलाला तिचा पान्हा येऊनही दूध पाजता येत नव्हतं तिला. ती फार असहाय्य झाली होती. सागर मात्र खूप धडपड करत होता तिचं स्तन तोंडात घेण्यासाठी. तोंड वासून इकडे तिकडे जीभ बाहेर काढून फिरवायचा आणि तिचं स्तन तोंडात लवकर नाही मिळालं म्हणून हातपाय जोरात ताणायचा, रडायचा. त्याची चिडचिड व्हायची आणि ती खूप रडत होती. हे करून मायलेकरांचं वात्सल्यपूर्ण दृश्य पाहून अमर आणि राजलक्ष्मीचेही डोळे ओले झाले. अमरने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मनू सावर स्वतःला, आण त्याला इकडे. ती रडतच म्हणाली, नको ना अमर, थोडा वेळ राहू दे ना माझ्याजवळ त्याला. मरणाच्या दारातून परत येऊन सागरची जननी त्याला भेटली होती. तिला जर वेळेवर हृदय मिळालं नसतं तर आज ती त्यांच्यात नसती आणि आजचा क्षण सरदेशमुख कुटुंबियांसाठी कसा असता याची कल्पनाच करवत नव्हती. किती ते उपकार होते त्या हृदयदात्याचे त्यांच्या कुटुंबावर, अनंत कोटी कोटी. अमर तर म्हणायचा, माझ्या कातड्याचे जोडे करून त्याला घातले तरी त्या व्यक्तीचे उपकार फिटणार नाहीत. इतके आभाळा एवढे उपकार आहेत त्या हार्ट डोनेट करणाऱ्याचे. पण कोणाचं हृदय आहे हे अजूनही कळलं नव्हतं. कदाचित कोणीतरी देवदूतच असावा. असावा नाही, असावी, कारण ती एक स्त्री होती. मग तो म्हणाला, मनू ठीक आहे, राहू दे त्याला तुझ्याजवळ, पण तू रडू नकोस बरं, तुला त्रास होईल. ती म्हणाली, मी माझं दूध माझ्या बाळाला पाजू शकत नाही. याहून आणखी दुसरा त्रास, दुसरा कोणता मोठा त्रास नसू शकतो जगात एका आईसाठी. किती अभागी आई आहे ना मी. मी माझ्या पाडसाला त्याचा हक्कसुद्धा देऊ शकत नाही. असं म्हणून ती अमरच्या मिठीत शिरून खूप रडायला लागली. मग राजलक्ष्मीने सागरच्या तोंडात दुधाची बाटली दिली आणि तो तिचं स्तन समजून दूध पिऊ लागला आणि शांत झाला. तिच्या कुशीतच दूध पीत पीत झोपला आणि मानसीची भरून आलेली छाती रिकामी झाली. तिचा कंठ मोकळा झाला. राजलक्ष्मी म्हणाली, रडू नकोस बाळा, त्या दुधापेक्षा त्याची आई आज त्याच्याजवळ आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तुला जर काही झालं असतं तर आमचं कसं झालं असतं गं? मी तर फार खचून गेले होते. मुलगा गेल्याचं दुःख पचवत होते. ती अप्रिय घटना विसरतच होते की इतक्यात तुझं दुःख जर मला मिळालं असतं तर मी जगले नसते. असं म्हणून राजलक्ष्मीसुद्धा रडत होती.
आणि आम्हाला खरंच माफ कर. तुला चक्कर यायची पण आमचं दुर्लक्ष झालं तुझ्याकडे. मी तुझी व्यवस्थित काळजी नाही घेऊ शकले. खरंच माफ कर बाळा. मानसी म्हणाली, आई आता असं बोलून तुम्ही मला लाजवू नका ना. यात तुमचा तरी काय दोष आहे? जे व्हायचं ते झालं. पण ती जी कोणी व्यक्ती आहे ती खरंच खूप महान आहे, जिने मला हार्ट डोनेट केलं. मग राजलक्ष्मी अमरला म्हणाली, अमर, तुझे बाबा आता ऑफिसला जात आहेत. तू ऑफिसची अजिबात काळजी करू नकोस, मानसीची काळजी कर. अमर म्हणाला, आई मी ऑफिसची काळजी कधी केलीच नाही. मला पैशापेक्षा माझी मनू महत्त्वाची आहे. मग राजलक्ष्मी सागरला घेऊन घरी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी अमर मानसीसाठी खूप सारी गुलाबाची फुलं घेऊन आला, तिला प्रसन्न वाटावं म्हणून. आणि ही सगळी फुलं पाहून मानसीला खूप आनंद झाला. तिचा चेहरा खूप खुलला आणि ती हिरमसून म्हणाली, हे काय अमर, तुम्ही पिवळा गुलाब का नाही आणला? आणि हे ऐकून अमर थोडा शॉक झाला. त्याला तर अलिशाची आठवण आली. सगळे मानसीला भेटून गेले पण अलिशा मात्र आली नाही, याचं त्याला थोडं आश्चर्य वाटलं. पण आता त्यांनी एकमेकांना दिलेल्या वचनाप्रमाणे ती वागत असावी असं त्याला वाटलं. ती आता माझ्या आणि मानसीच्या मध्ये इंटरफेअर करणार नाही, कधीच नाही. आणि जर मी तसं करायला गेलो तर, ती म्हणाली होती की जर मी तुला जिवंत हवी असेल तर यापुढे आपण भेटायचं नाही. मग दीर्घ एक उसासा सोडला त्यानं आणि तिचे विचार झटकले आणि तो म्हणाला, मण्या, तुला कधीपासून ग पिवळा गुलाब आवडायला लागला? बहुतेक सागर जन्माला आला आणि त्याची पिवळी पिवळी शी पाहून तुला पिवळा रंग आवडायला लागला ना? असं म्हणून अमर खूप खूप हसायला लागला आणि मानसीसुद्धा हसायला लागली. आणि आता ती हसताना तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती, नेहमीपेक्षा खूप वेगळी पण ओळखीची. आणि ती म्हणाली, असेल तसं कदाचित, पण आणा ना माझ्यासाठी पिवळा गुलाब अमर, प्लीज. आणि तो म्हणाला, तुझ्यासाठी पिवळा गुलाबच काय, पण आपली बेडरूमच अख्खी पिवळी करून टाकतो. पडदे, बेडशीट सगळं पिवळं पिवळं करून टाकूया. थांब आलोच. असं म्हणून तो धावतच गेला आणि तिच्यासाठी खूप पिवळे गुलाब घेऊन आला. आणि आता मानसीला आणखीन काहीतरी हरवल्यासारखं वाटत होतं. ती गप्प गप्प झाली होती. तिला अशी सॅड पाहून तो म्हणाला, म्हणू आज अशी गप्प गप्प का आहेस ग? तुला बरं वाटतंय ना? काही होत असेल तर लगेच सांग, डॉक्टरांना बोलवू का? थांब आलो. असं म्हणून तो गेला सुद्धा. डॉक्टर आले, त्यांनी तिला चेकअप केलं, पण सगळं ठीक होतं. डॉक्टर म्हणाले, मिसेस सरदेशमुख, काही होतंय का तुम्हाला? कुठे दुखतंय का?
ती म्हणाली, नाही डॉक्टर, काही दुखत नाही, पण मन जड आल्यासारखं वाटतंय. डॉक्टर हसून म्हणाले, अहो मग तुमच्या मनाचा डॉक्टर मी नाही, मिस्टर अमरच आहेत की तुमचा नवरा, असं म्हणून डॉक्टर हसले. अमरही हसला आणि मग डॉक्टर म्हणाले, मिस्टर अमर, त्यांना थोडं बाहेरच्या बागेतून फिरवून आणा. एका जागी बसून आणि रोज रोज ही हॉस्पिटलची रूम पाहून त्यांना थोडं दडपण आल्यासारखं वाटत असेल, उबग आला असेल या सगळ्यांचा. मग अमरनं तिला हाताला पकडून बागेत नेली. ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली होती. आता बागेत खेळणारी मुलं, रंगीबिरंगी फुलं, हिरवळ बघून सुद्धा तिच्या मनाला प्रसन्नता मिळत नव्हती. ती म्हणाली, अमर चला ना आत जाऊया, मला इथे पण करमत नाही. आज तिला असं का होत होतं काय माहीत. त्यानं तिचा हात हातात घेतला आणि गालाला लावून म्हणाला, म्हणू मला नक्की सांगशील का तुला काय होतंय? ती कंठ दाटून येऊन म्हणाली, अमर मला कोणाची तरी आठवण येते, असं वाटतंय की कोणीतरी माझी वाट बघतंय, अजून कोणाला तरी भेटू वाटतंय. तो हे ऐकून हसत म्हणाला, म्हणू अगं आता काल भेटलीस ना तू सागरला, म्हणून असं होतंय का? आणि त्याला पुन्हा बोलावतो भेटायला, आई घेऊन येईल. मग आता काय रडतेस? ती म्हणाली, नाही अमर, सागरची आठवण नाही येत मला. तो काहीच न समजून म्हणाला, सागरची आठवण येत नाही, मग कोणाची आठवण येते? ती म्हणाली, माहीत नाही अमर, पण असं वाटतं की अजून कोणीतरी राहिलं आहे, ते माझी आठवण काढत आहे, माझी फार आतुरतेने वाट बघत आहे. मला त्यांना भेटायचं आहे अमर, मला त्यांना भेटायचं आहे, असं म्हणून ती रडायला लागली. आता अमरनं तिला मिठीत घेतली आणि तिला तो शांत करू लागला. त्याला काही कळत नव्हतं आणि तिलाही समजत नव्हतं की असं का होतंय. ती पूर्ण गोंधळून गेली होती आणि आतून आतून तिला फार उमाळा दाटून येत होता. तिचं हृदय कोणासाठी तरी भरून यायचं. मग अमर म्हणाला, मनू, आईबाबांना भेटायचं आहे का तुला? त्यांना पुन्हा बोलवू का मी? अगं कालच गेले ना ते तुला भेटून. हो अमर, पण मला त्यांना नाही भेटायचं. आता मी कसं सांगू तुम्हाला की मला काय होतंय, असं म्हणून ती त्याच्यावर चिडचिड करू लागली. ओके ओके, बरं नको सांगू, असं म्हणून त्यानं तिला शांत केली आणि तिला झोपवली. मग तो डॉक्टरांकडे गेला आणि म्हणाला, डॉक्टर तिला असं का होतंय? डॉक्टर म्हणाले, आत्ताच त्यांची खूप मेजर सर्जरी झाली आहे, शिवाय त्या एका लहान बाळाच्या आई आहेत. खूप दिवस त्याच्यापासून लांब राहिल्यामुळे असं होत असेल कदाचित, पण त्यांना काही नाही होणार, डोंट वरी. कधी कधी पेशंटला मृत्यूच्या दारात जाऊन आल्यामुळे असं वाटतं. वेळ जसा निघून जाईल तशा त्या नॉर्मल होतील. आणि आता अमरही निश्चिंत झाला. आणि आता घरी राजलक्ष्मीला तिच्या कपाटात आलिशाची पर्स दिसली आणि ती मनात म्हणाली, हे काय, ही इथं कशी आली? मोलकरणीला विचारलं आणि ती म्हणाली, ही इथेच विसरली होती म्हणून मी तुमच्या कपाटात ठेवून दिली. राजलक्ष्मी म्हणाली, आलिशा भेटायला आली होती तेव्हापासून तिला या पर्सची गरज नाही लागली की काय? का तिला माहीतच नाही इथे विसरली आहे म्हणून?
तिला फोन करून सांगते आणि मानसीसुद्धा ठीक आहे हेही सांगते. असं म्हणून खूप आनंदाने तिने आलिशाला फोन करण्यासाठी मोबाईल हातात घेतला. पण फोन लागला नाही आणि हा नंबर अस्तित्वात नाही अशी टेप वाजू लागली. राजलक्ष्मीला थोडं आश्चर्य वाटलं, अशी कशी ही मुलगी? त्या पर्समध्ये तिचे सगळे डॉक्युमेंट होते महत्त्वाचे आणि तिला याची गरज नाही लागली, असं कसं होईल, अशी राजलक्ष्मी मनात म्हणाली. मग आता मानसीला डिस्चार्ज देण्याची वेळ आली. तिच्या वॉर्डमध्ये सगळे तिला बेस्ट विशेष देत होते. मानसीचा लाघवी स्वभाव सगळ्यांना आवडला होता आणि आता राजलक्ष्मीनं घर अगदी दिवाळीसारखं सजवलं होतं. दारामध्ये मोठी रांगोळी, मानसीला आवडती तशी तिच्या आवडीची फुलं, फुलांच्या माळांनी घर सजवलं होतं आणि तिची बेडरूमसुद्धा खूप छान डेकोरेट केली होती. अनघासुद्धा मानसीला पाहण्यासाठी दिल्लीहून आली होती आणि अमरनं खांद्याला पकडून तिला गाडीत बसवलं. आणि जाताना एके ठिकाणी अचानक मानसी म्हणाली, अमर थांबा ना, मला त्या मंदिरात जायचं आहे. आणि ते मंदिर पाहून पुन्हा अमरला आलिशाची आठवण आली, कारण अगोदर ते दोघं नेहमी या मंदिरात यायचे. याच मंदिरात त्यानं तिला देवाच्या साक्षीनं लग्नाचं वचन दिलं होतं आणि मानसीला आज अचानक या मंदिराची आठवण कशी आली, कारण या आधी तर ती कधीच इथं आली नाही असा त्यानं विचार केला. पण खूप दिवसातून मंदिर पाहिलं आणि तिची इच्छा झाली असेल असं त्याला वाटलं. मग दोघेही मंदिरात गेले. मानसीनं आज देवाची पूजा जरा वेगळ्याच पद्धतीनं केली हेही अमरच्या लक्षात आलं. मग दोघेही परत निघाले. अमर खुश होऊन म्हणाला, मानसी अगं आईचा सारखा फोन येतोय, तू कधी एकदा घरी येशील असं तिला झालंय. अनघाताईसुद्धा आली आहे. आणि मानसी म्हणाली, अमर मला आता या घरात असं नाही यायचं. तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला, का गं, मग कसं यायचं? ती म्हणाली, अमर मला पुन्हा एकदा माप ओलांडून गृहप्रवेश करायचा आहे तुमच्यासोबत, तुमच्या हाताला धरून. आता अमर थोडा गालात हसला, कारण पहिल्यांदा तर तिने एकट्यानेच गृहप्रवेश केला होता. अमर चिडून तिला मागे सोडून घरात गेला होता. मग अमर म्हणाला, मण्या सगळं तुझ्या मनासारखं होईल. आता आईला फोन करतो आणि सगळी तयारी करायला सांगतो, पण मी तुझ्या हाताला धरून नाही तर तुला मिठीत घेऊन गृहप्रवेश करणार. आणि ती लाजली. आणि तो म्हणाला, अगं किती गोड लाजशील, अशानं माझं हार्ट फेल होईल. आणि ती खूप ओरडून त्याला म्हणाली, अमर खबरदार जर असं बोलशील तर. आणि तिने त्याला असं अरेतुरे केलं म्हणून तो पुन्हा शॉक झाला.